मुंबई आग्रा महामार्गावरती आडगाव इथं भीषण अपघात झालेला आहे. आयशर ट्रक आणि ब्रेझा कारमध्ये हा अपघात झाल्याची माहिती समोर येते. cidco परिसरामधील चौघांचा यामध्ये जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. आयशर विरुद्ध दिशेनं येत असल्यानं अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. nashikमधली अपघाताची घटना ज्यामध्ये परिसरामधील चौघांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते आहे. cidco परिसरामधील हे चौघजण यामधनं प्रवास करत होते. मुंबई आग्रा महामार्गावरती आडगाव इथं हा भीषण अपघात घडला. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी किरण ताजणे थेट nashikवरून आपल्यासोबत आहेत. किरण, अत्यंत धक्कादायक अशी सगळी घटना आहे. आडगाव इथं ही घटना घडलेली आहे. cidco परिसरामधल्या चार लोकांनी या सगळ्या अपघातामध्ये आपला जीव गमावलाय. कशा पद्धतीने हा अपघात घडलाय, काय सविस्तर माहिती आहे?
गुरु, मन हेलावून टाकणारी ही खरं म्हणजे अपघाताची घटना आहे. मी थेट घटनास्थळी आहे ज्या ठिकाणी हा अपघात घडलाय. दृश्यांमध्ये जर बघितलं तर अक्षरशः ब्रेझा कार आणि आयशरमध्ये झालेल्या ज्या धडकेमध्ये ब्रेझा कारचा अक्षरशः चक्काचूर झालेला होता. अक्षरशः घडी ही ब्रेझा कारची झालेली होती. आपण दृश्यांमध्ये जर बघितलं तर या nashik ते पिंपळगावच्या दिशेनं जी आयशर ट्रक जाणारी होती ती विरुद्ध दिशेने होती, समोरच्या बाजूने होती, ती थेट डिवायडर क्रॉस करून अलीकडच्या बाजूला आलेली आहे आणि पिंपळगाववरनं nashikच्या दिशेनं जाणारी जी ब्रेझा कार होती तिला धडक बसलेली आहे.
हम्म
याच ट्रकची जर अवस्था बघितली तर अत्यंत विदारक असं हे चित्र बघायला मिळतं. या ठिकाणी अक्षरशः रस्त्यावर या ठिकाणी मोठा रक्ताचा सडा पडलेला होता असं रात्रीच्या वेळेचं या ठिकाणचे नागरिक सांगतात. दुसऱ्या बाजूला ट्रकचं या ठिकाणी आतमधला जो ॲक्सेल असतो तो देखील या ठिकाणी तुटलेला आहे. जे आतमधले पाटे असतात ते देखील ट्रकचे या ठिकाणी तुटलेले आहेत. त्यामुळे एकूणच गंभीर अशा स्वरूपाचा हा अपघात म्हणावा लागेल. ब्रिझा कार या ट्रकच्या अगदी मधोमध या ठिकाणी शिरलेली होती. ब्रिझा कारचे अजूनही अनेक पार्ट्स या ठिकाणी या ट्रकला चिकटलेले आहेत, अशी स्थिती बघायला मिळते. जो अपघात या ठिकाणी घडला, जे प्रत्यक्षदर्शी आहे त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी काय सांगाल, कशा पद्धतीने हा अपघात घडला होता, काय तुम्ही मदत कार्य?
असं झालं का रात्रीचा वेळ होता, साधारण नऊ साडेनऊच्या आसपास असा वेळ होता आणि त्यानंतर गाडी इकडून आपला न- पिंपळगावच्या इकडून गाडी येणारी ती nashikकडे भरधाव वेगाने जात होती आयशर, आणि nashikच्या विरुद्ध साईडनी जो ब्रिझा कार होती ती इतक्या स्पीडने होती की ती.
अत्यंत वेगाने ही कार होती, त्यामुळे हा सगळा अपघात घडलेला आहे असं या सगळ्या इथल्या प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
आणि यामध्ये अपघातामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सध्याच्या घडीला पोलिसांनी या ठिकाणाहून ब्रेझा कार घेऊन गेलेले असले तरी ट्रक या ठिकाणी आहेत, तिला अद्यापही अनेक वाहनांचे जे अपघाताची जी ब्रेझा कारचे जे पार्ट्स आहेत ते चिकटलेले आहेत.
हम्म बरोबर. भीषण असा अपघात या दृश्यांच्या माध्यमातून आपण कल्पना करू शकतो. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.